दादा नमस्कार.
नमस्कार.
हे दादा, आज नाही खिडकाळी मैदानामध्ये एक आपली गाडी दिसली, आपला डी एस पी ग्रुपचा सरपंच आणि आपल्या पैऱ्यात होता विमान. समोरून गाडी होती सुनील शेठ म्हात्रे खुतारी यांचा सोन्या आणि आर्य संदीप देसाई पालेगाव यांचा बादल. आपल्याला गुलाल भेटलाय, काय सांगाल गुलालाविषयी?
गुलाल भेटल्यानंतर प्रत्येकाला आनंद होतो मित्रा. आनंद मी बघा कधीच अं, मैदानात शर्यत जिंकल्यानंतर माझा जो ग्रुप आहे, माझे भाऊ आहेत, माझे मित्र आहेत, माझे फॅन्स आहेत, मी यांना सर्वांना सांगून ठेवतोय, शर्यत झाल्यानंतर फक्त फोटो काढायचे, ओरडाआरडी करायची नाही. कारण शर्यत आज आहे उद्या नाही, माणुसकी ही कायमची पाहिजे. आता ही शर्यत जी झाली ही माझ्या नातेवाईकांच्याच झाले आणि असं बऱ्याचशा लोकांना वाटत असेल यांचा नात्यात भांडण असेल किंवा रागरूस असेल, असं काहीच नाहीये. मी ज्यावेळी मैदानात येतोय, मी माझ्या भावांना नेहमी सांगत असतोय, शर्यतीत गेला कोणाच्याही खेळाची, आपले नातेवाईक असो, आपले मामांची मुलं असो, भाऊ असो, कोणीही असो, शर्यत खेळायची. कारण गणपतीला पत्ते आपण एकत्र बसून सर्व नाते गोती, भाऊ, वडील, चुलत काका, चुलत भाऊ असे बसून खेळतोय. मग शर्यत खेळायला काय असं प्रॉब्लेम?
अं, एक मस्त पब्लिकचा प्रेम भेटला आजच्या गाडीला.
पब्लिकचं प्रेम बघा, दोन्ही चारी बैला नामचीत होती. माझ्या पाल्यागावातला, माझ्या बाजूच्याच गावाचं ग- गाव आहे आणि माझ्या जवळचे नातेवाईक आणि खुटारीचे सुनील शेठ जे आहेत ते माझे मित्र, माझे चांगले कॉन्टॅक्टमध्ये. मी आम्ही नेहमी कोणाचा जर काय प्रॉब्लेम असेल तर एकमेकाला फोन करतोय. पाल्यागावल्यांचा माझा पहिरा होता, पोसरी गाव इथे शर्यत झाली तिथे शर्यत, आणि आमचा फोनवर ठरलंय पण येत्या कुठला मैदान येईल तिथे आपला पहिरा असणार.
अं, नक्कीच ना, आज आपल्या मुंबईच्या खेळामध्ये ना, आज या मैदानामध्ये जर विरोधात पडलं तर उद्या पैऱ्यात दिसतात बैला, तर कुठं ना कुठं एक मुंबईच्या खेळाला एक चांगली म्हणजे एक पर्वणी दिलेली आहे आता आपण गाडा मालकांनी.
बघ मित्रा, मी युट्यूबवर नेहमी सांगत असतोय, लोक आज करत असतील, ह्या वर्ष करत असतील, गेले मी माझे भाऊ जिथून मोठे शर्यती खेळतोय, माझा मित्र होता, सर्वांना माहिती होते. माननीय श्री अं, कै पंढरीशेठ फडके, एकाच गाडीत बसायचो, एकत्र खायचो, त्यांच्या डबा असायचा गाडीत घरचं जेवण, तो जेवण जेवायचो आणि गाडीत बसून आम्ही शर्यत खेळायचो. शर्यत खेळल्यानंतर आम्ही दोघांची वेगळी वेगळी बैल जोडायचो आणि कोणावर नाव फिरवायचो. हा आमचा प्रेम होता. आणि माझे मित्र आणि माझे भाऊ संदीपभाई माली यांचा सुद्धा तसंच आहे. हसू खेळून शर्यत करायची, कोणाची असो, म्हणजे गावा शेजारचे असो, गावातले असो, बाहेरचे असो, शर्यत खेळायला का असा रागरूस नाही. जे रागरूस करतात ते घाणेरडे लोक.
मी स्पष्ट बोलतोय, कारण शर्यत ही प्रेमात झाली पाहिजे. आता पण माझी शर्यत झाल्यानंतर माझा नातेवाईक मला भेटलं, संदीप देसाई, मी त्याला हात मिळवलं. त्यांची गाडी पकडायला माझा छोटा भाऊ गेला होता, तिकडनं गाडी सुटून आली, आम्हाला आवाज दिला गाडी पकड, त्यांनी गाडी पकडून दिली त्यांची. म्हणजे कसं बैलांना दुखापत नको व्हायला. त्या गाडीवर काहीतरी भास्कर ड्रायव्हर होता, भास्कर नाही गणपत का कोण होता असं कोणतरी ड्रायव्हर एवढा लक्षात नाही, परंतु त्याला पण मी आवाज दिला गाडी आवर, कारण ज्यावेळी बैल पुन्हा सुटतात त्यावेळेला बैलांना समजत नाही कुठून पळायचा कसा पळायचा. अनेक गाड्या उभ्या असतात, धडकल्या मुका प्राणी आहे, त्याचा लागलं ते दुःख आपल्याला होतंय.
अ, आजच्या नियोजनाविषयी सांगा ना, विमान पैऱ्यात आला ह्यो.
नियोजन असं अचानक ठरलेलं आहे. मी माझा मित्र सुर संदीप डोणे, नांदिवलीचा एक मित्र राहुल म्हणून आहे, आणि माझा मित्र गोलवलीचे आणि माझे भाऊ, याच्या आम्ही बसलो होतो त्या दिवशी. संदीप भाई होते. आम्ही असं असं करून मजाकमध्ये अदनान शेठला फोन केला, गुड्डू शेठला, ते करू शेठ मैदानच्या दिवशी आपण पैरा करू. तर सकाळी मी त्यांना फोन केला, शेठ विमानचा पैरा करू. शेठ बोलतो करा, पण गाडी कोणाशी केला? बोलू मैदानात जो पहिला नाव येईल त्याच्यावर मी फिरवणार, तो कोणाचाही असो. ना आज योगायोग माझ्याच नातेवाईकांचं नाव मला भेटलं. नाईलाज मी शब्द दिला होता, कोणाचाही नाव आला त्याच्यावर फिरवीन. आज खरोखर जरी माझ्या महाराष्ट्र दोस्ती ग्रुप मधला जरी नाव पडला असता तर मी शब्द पाडला नसता, त्या गाडीवर नाव फिरवलं असतं.
अ, सरपंच विषयी काय सांगाल?
सरपंच मी आताच मुलाखत मध्ये सांगितलं, सरपंच हा गावच्या ग्रामपंचायतचा सरपंच असतोय आणि युवान बैलाचा वैशिष्ट्य सांगतो, विमान हा आकाशात उडतोय. आता ही नावं ठेवलेली आहे बैलांची, एक विमान एक सरपंच. बैलांचं काम बैल करतोय, युवानाची जो लेवल आपण करू शकत नाही. सरपंच हा ग्रामपंचायत मधला त्याची लेवल आपला बैल करू शकत नाही. शंकराचा नंदी आहेत, यांची नावं आपण माणसाने ठेवला, मानव आहे. माणसाने जी नावं ठेवली त्याच्यावर, पण याच्यावर विठ्ठलपणा कोणी करू नये आणि यांच्या बैलांच्या नावानं कोणी खेचाखेच करू नये.
अ, गाडी आपण स्वतः स्वतःवर उभं होतं, बघितली गाडी खूप चांगली पळाली, गाडीविषयी काय सांगाल?
गाडी पळाली म्हणजे माझी गाडी सुरुवातीला त्या रस्त्यात गेली, त्या रस्त्यातून ह्या आली, पण मना होप्स होता कारण युवांनी बोलतोय आणि सरपंचही बोलतोय. गाडी रस्त्याला लागली तर गाडी काय खाण्यावर पण सुद्धा निर्णय उन्नीस बीसचा होईल, पण योगायोग माझा खुल्ला निर्णय झाला आज. आणि मला तर वाटतो माझा नातेवाईकांचा बैल आज पहिल्यांदा हरताना दिसतोय आणि माझ्या मित्राचा बैल सुनील शेठ म्हात्रे यांचा पण बैल आज पहिल्यांदा हरताना दिसला मला.
अ, आवर्जून ड्रायव्हर विषयी काय सांगा?
ड्रायव्हर माझ्या गाडीवर अरुण ड्रायव्हर असतोय आज सर्वांना माहिती आहे. युवान बैल बाबू वाकलतोय सर्वांना माहिती आहे. बैल देताना त्यांनी ते सांगितलं, क्लिअर सांगितलं त्यांच्या मनातलं का शेठ माझा ड्रायव्हर बसवाल का? मी म्हणलो मैदानात गेल्यावर बघूया ना. माझ्या ड्रायव्हरचा अरुण ड्रायव्हरचा असा काही नसतोय, त्याचा हा सरपंच स्वतःचाच म्हणून नियोजन असतात त्याचे. आणि त्याचा छोटा भाऊ जो आहे तो नियोजन मध्येच असतोय बैलाच्या माझ्या. आणि अरुण ड्रायव्हर हा स्वतःचा बैल म्हणून हाकलतोय. आणि अरुण ड्रायव्हर आमच्याकडनं जे लोकांकडनं जे काय घेतात तसलं काय घेत नाही. आणि ड्रायव्हरचा जो मान सन्मान आहे ते द्यायलाच लागतात, पण अरुण ड्रायव्हर असं काही आमच्याकडनं घेत नाही. आणि बाबू ड्रायव्हर हा आमचा मैत्री मैत्री असल्यामुळं बाबू ड्रायव्हर मला तर वाटतं माझ्या गाडीवर पहिल्यांदा बसला, नाहीतर बाबू ड्रायव्हर ना अरुण ड्रायव्हर हे विरोधा विरोधात असतात. पण ड्रायव्हरचं काम फक्त ड्रायव्हर करतात. त्यांच्या मनात हे नसतोय का तो बैल हा बैल, त्यांना फक्त एकच दिसतोय, ज्या गाडीवर बसलो ती गाडी जिंकून द्यायचा हा ड्रायव्हरचं काम असतोय. बैलांचं काम बैला पलायचं काम करतात. दोन बैल पळून शरद जिंकली नसते, त्याला ड्रायव्हर लागतोय. ड्रायव्हरचा हात चालून काही फायदा नसतो, त्याला सुट्टी मेकर चांगले लागतात. हे सगळे एकत्र येतात तेव्हा बैल जिंकले जातात.
अ, सुट्टी मेकरचा विषय घेतला, आवर्जून मी विचारेन आपलं भाऊ बंधू अ, नुकतीच आपल्याच गाडीवर नाही तर मी सुट्टीवर ज्या ज्या वेळेला गेलो ना भरपूर साऱ्या गाड्या सोडायला असतात.
माझ्या भावांना शर्यत बघायला आवडत नाही, त्यांना जेव्हा लोकांची बैला पकडतात ना तेव्हा त्यांचा मन शांत होतोय, कारण त्यांना तो छंद आहे आणि त्यांना आयुष्य आहे, त्यांना एवढा अभिमान आहे. माझे दोघे भाऊ असतात, छोटा आणि मोठा, त्यांना एवढा आनंद होतोय. जेव्हा कोणाचा बैल लागत नसेल ना त्यावेळी ते दोघं असले का ते बैल लावतात, मग तो एक त्यांना आनंद होतोय का कोणाच्यात नाही झालं पण ते आमच्यात झालं. मग त्या बैल मालकालाही आनंद होतोय, यांनाही आनंद होतोय. आणि ज्यावेळी ते बोलतात येऊन का शेठ तुम्ही नसते तर आमचे बैल सुटले नसते, माझ्या घरचे लोक सांगतात का तुम्हाला काय कमी आहे, तुम्ही लोकांची बैल पकडायला जातात. तर मी त्यावेळी घरच्यांना नातेवाईकांना सांगतोय, म्हटलं एक छंद हा वेगळा असतोय. माझे भाऊ दारू पेत नाही, सिगरेट पेत नाही, सुपारी खात नाही. जर नंदीला जर मांडलं कोणाचं तर त्यात काय दोष आहे? आणि माझ्याच मित्रांचा आणि माझ्या संघटनेचा बैल मानतात, यो मला एक गर्व आहे.
अ, आजचं नियोजन कसा होता खिडकाळी मैदानाचा?
किरकलचं नियोजन मी तुम्हाला आताच सांगितलं. नियोजन मैदानात आल्यानंतर मी जसं त्यांना बैल मागितलं त्यावेळी शब्द दिला होता, शेठ कुठलाही नाव येऊन दे मी त्याच्यावर फिरवेल. मी आता तुम्हाला म्हंटल माझ्या महाराष्ट्र दोस्ती ग्रुपमधलं जरी नाव आलं असतं, माझ्या महाराष्ट्र दोस्ती ग्रुपमध्ये दहा जोड्या आहेत आणि सर्व नामचीच जोड्या आहेत, एखादी जरी जोडीचं नाव पडलं असतं तर माझा शब्द गेला होता, तो शब्द मी टा पाडला नसता, त्या गाडीवर नाव फिरवलं असतं.
अ, आजच्या या फाटीचं नियोजन कसं होता?
पाठी छान आहे. मी त्यांना आल्या आल्याच यांना बोलून आयोजकांना, मैदान जो पहिला म्हणजे गेल्या वर्षी आणि या वर्षाच्या पेक्षा आजचा जो मैदान जो बनवला तुम्ही आणि बांध रचलात, याचा पुढच्या वर्षी तुम्हाला भरपूर फायदा होईल. आणि जर असा निवेदन त्याही जर असता केला असता, जो पहिला रामश्याम मैदान जसा भरायचा तसं भरत गेला असता. मला तर एवढा सांगायला आवडेल, पुढचा येणारा मैदान खिडकारवाल्यांचा अजून टाईट भरला जाणार.
अ, नक्कीच ना. अ, आज गुलाल झाला, खूप खूप अभिनंदन तुम्हाला आणि आपला सरपंच नेहमी गुलालात राहावा. आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
Thank you.